Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. सकाळी उठले, अंघोळ वगैरे करून घेतली. याच्या आधी माझा चहा वगैरे झाला होता आणि आज मी थोडीशी लवकर उठली आहे. Thank you so much. तुम्ही सगळ्यांनी मला इतक्या वेगवेगळ्या पद्धतीचे सजेशन्स दिले, माहिती आहे. मी जे काल प्रश्न विचारला होता त्याचे आन्सर्स दिले आणि त्यातले बरेचसे मी अप्लाय करू शकते माझ्या लाईफमध्ये. हां, आता सगळेच नाही करू शकत, कारण तुम्हाला मी जेवढी दिसते 20 मिनिट 10 मिनिट रोज, तेवढ्यावरून तुम्ही ठरवता. बट इतर 24 तासात माझ्या घरामध्ये काय आहे, काय सिच्युएशन आहे किंवा माझ्याशिवाय इतरांची काय आवड आहे हे तुम्हाला माहिती नाही आहे. त्यामुळं तुम्ही तुमच्या हिशोबाने जे दिलं ते अतिशय योग्य आन्सर्स होते आणि त्यातले काही जे आहेत ते मी नक्की फॉलो करेन. तुम्ही मला आज दिवसभरात खूप कमेंट्स आल्या आणि त्यातल्या काही कमेंट्स आहेत ना, त्या ॲक्च्युली मी स्वतःच विचार केला होता आणि ते आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल पण. म्हणजे हा जो ब्लॉग आहे तो ऑलरेडी शूट झाला होता कमेंट्स येण्याच्या, त्यामुळे मग तुम्ही असं समजू शकता की तुमचं आणि माझं माइंड सेम आहे. मी काल रात्रीच विचार केला होता की लवकर उठायचं, 1 तास लवकर उठायचं आणि मग होऊन जातील गोष्टी. आणि येस, गोष्टी ज्या आहेत त्या अगदी झालेल्या आहेत बऱ्यापैकी 1 तासाची झोप कमी केल्यामुळे. आता मी काही खूप लवकर उठत नव्हते किंवा खूप उशिरा पण उठत नव्हते. मी उठायचे 7:30 वाजता आणि मी 8 वाजता बेडवरून बाहेर यायचे. अर्धा तास मी थोडंसं कमेंट्स आणि हे सगळं बघायचे, मेल्स वगैरे, आणि 8 वाजता बेडमधून बाहेर येऊन मग पुढच्या सगळ्या गोष्टी स्टार्ट व्हायच्या. पण यात व्हायचं कसं, माझी मेड यायची 8:30ला आणि ती जाईपर्यंत ऑलमोस्ट 1 तास ना मी त्यातच अडकून पडायचे. तिथला हे उचलून दे, ते उचलून दे, हे साफ करून दे, या सगळ्यामध्ये. त्यामुळे ना माझ्या लक्षात हे यायचं नाही की तो जो 1 तास आहे माझा असा जातो आहे. आणि मी स्टार्ट करायची सगळ्या गोष्टींसाठी 9:30ला आणि तोपर्यंत अखिल युधवीर तर उठलेलेच असायचे, त्यामुळं गडबड सगळी व्हायची. पण आज असं झालेलं नाही आहे. आजच्या ब्लॉगमध्ये बिलकुल असं झालेलं नाही आहे. माझं सगळं बऱ्यापैकी लवकर आवरलं आहे. 7:30ला उठायची ते मी उठली आहे 6:45ला. 15 मिनटं मी बेडवर थोडासा टाईमपास केला आणि त्यानंतर मग उठून मी सगळं आवरायला घेतले. म्हणजे जोपर्यंत माझी मेड येते 8:30पर्यंत, तोपर्यंत निम्म्याहून जास्त माझं काम जे आहे ते झालेलं होतं. Okay, so once again thank you so much. तर पहिल्यांदा कितीही गडबड असू दे, काहीही असू दे, मी स्वतः अंघोळ झाल्या झाल्या मस्त रेडी होते आणि मगच म्हणजे मी कामाला लागते. भले मला बाहेर जायचं असू दे नसू दे, किंवा मी व्लॉग शूट करणार असू दे नसू दे, एखादा दिवस 15 दिवसातून एखादा दिवस असा असतो की ज्या दिवशी मी व्लॉग पण शूट करत नाही आणि त्या दिवशी मी एकदम अशी अशी राहते की चला नाईट ड्रेसेस घातला आहे, शॉर्टमध्येच बसली आहे दिवसभर, केसवर टांगलेलेच आहेत, अशी राहते. पण त्यातसुद्धा कसं आहे माहिती आहे का, मी हे सगळं रेडी होते अंघोळ झाल्यानंतर. जरी माझा अटायर नॉर्मल म्हणजे जो आहे तो नसेल, घरातलाच असेल, तरी मी छान रेडी होते आणि त्यानंतर मग परत केस वगैरे वर टांगते. सो ही जी गोष्ट आहे ती पहिल्यांदा मी करून घेतली आणि त्यानंतर मग मी आले सगळं हे साफसफाई करायला, जे मी मेड आल्यानंतर करायचे. ती आली की मग हे सगळं मी तिला झाडून वगैरे द्यायचे, कारण हे सगळं तिचं काम नाही आहे की सोफा तुमचा झाडणं. आणि किती जरी म्हटलं ना, किती जरी म्हटलं की आदल्या दिवशी सगळं व्यवस्थित ठेवायचं, तरी तितकं व्यवस्थित आता मी ठेवू शकत नाही, कारण दिवसभरात मी खूप थकते. आता तुम्ही मला हे म्हणाल की ताई 7ला उठणं म्हणजे काय लवकर आहे का? तर येस, माझ्यासाठी लवकर आहे, कारण अभिषेकच्या कामामुळे ना आमचं रुटीनच असं झालेलं आहे, माझं आणि अभिषेकचं म्हणजे आम्हाला झोपायला 12:30-1 वाजतात. तर 12:30-1 ते 7ची झोप ही माझ्यासाठी खूप कमी होते असं मला वाटतं. आणि दुपारी पण मला स्कूल सुरू झाल्यापासून झोप मिळेल नाही मिळेल याचा काही भरोसा नाही आहे. पण मुलांना मात्र मी 9:30 वाजता झोपवते, 9:30 मॅक्स मॅक्स 10 o'clock मुलांना झोपवते. त्यामुळे त्यांची जी झोप आहे ती व्यवस्थित होते, पण माझी नाही होत. पण लकीली हा ब्लॉग ज्या दिवशीचा आहे त्या दिवशी रात्री मी लवकर झोपले होते, म्हणजे मी सगळं आटपून अगदी 10-10:30ला झोपले होते. आणि आज पावसाने जोरदार सुरुवात केली आहे. मला माहिती आहे हे बघूनच की आज दिवसभर माझ्या ज्या स्कूलसाठी वाऱ्या होणार आहेत ना त्या पावसातून होणार आहेत. आता मी स्कूलमध्ये कार घेऊन सारखी सारखी का जात नाही माहिती आहे, सकाळी सोडायच्या टाईमला मी जाऊ शकत नाही, कारण अकिरा युधवीरचं जे स्कूल आहे ते आहे नर्सरी टू 10th standard. तर त्यावेळेला ना निम्मी शाळा जी असते ती सुटलेली असते, निम्मी शाळा जी असते ते भरत असते, त्यामुळं तिथं पार्किंगचा खूप इश्यू होतो. मग कुठेतरी भलतीकडे पार्क करावं लागतं आणि मग भिजवत मुलांना घेऊन तिकडे जावं लागतं. आणि आणायच्या वेळेला पण सेम गोष्ट आहे, अकिराला आणायच्या वेळेला. पण युधवीरचं जरा लवकर सुटतं, कारण तो आता अजून किंडर गार्डनमध्ये, तर त्याचं लवकर सुटतं, तर त्याला आणायला फक्त मी जाऊ शकते. आधी मला असं होतं ना, लास्ट इयर मला 4 वेळा जा ये करायला लागायचं, युधवीरचं 2 वेळा, अकिराचं 2 वेळा. बट आता युधवीरला आणि अकिराला मी एक टाईमला सोडते आणि येताना मात्र वेगवेगळ्या टाईमला त्यांना आणावं लागतं. पण ठीक आहे, एक जी ही आहे फेरी ती माझी कमी झालेली आहे. ओके, तर आता आपण एक कमेंटवर बोलूया. मी आजच सकाळी ॲक्च्युली हा जो व्लॉग आहे तो मी काल शूट केला होता, म्हणजे काल होता बुधवार, आज आहे गुरुवार. गुरुवारी सकाळी उठल्यानंतर मी याला व्हॉइस ओव्हर देते आहे आणि गुरुवारीच पहाटे मला 4 वाजता जाग आली होती आज. तर मी होते एक अर्धा तास जागी होते लवकर झोपल्यामुळे. तर त्यावेळी मी कमेंट्स बघत होते आणि काही कमेंट्सना रिप्लाय पण दिला. तर त्याच्यामध्ये असं आहे ना की त्यांनी मला, आता मी देते इथे कमेंटचं ते स्क्रीनशॉट देऊ की नको माहीत नाही, खूप मोठी कमेंट आहे. तर बेसिकली मी त्यांना सांगते की खूप छान आहेत त्या नेहमी छान छान गोड गोड मोटिवेशन मिळणारं असंच कमेंट्स असतात त्यांचे. त्यांनी मला आज सांगितलं की तू एवढं सगळं तुला एकटीला करावं लागतं आणि नवाब ही तुझी आवड आहे, पण ही जी आवड आहे तू काही वर्षांनी जोपासू शकते. सो सध्या तरी मला असं वाटतं की नवाबला तू आत्ता आणण्याचा विचार करायला नको पाहिजे होता, आणखी थोड्या वर्षानं तुझी जी आवड आहे ती जोपासायला तू पाहिजे होती. तर सगळ्यात पहिल्यांदा ना नवाब ही माझी आवड नाही आहे. तुम्हाला माहिती असेल की अभिषेकचं काम असं आहे की तो रात्री अपरात्री उशिरा येतो आणि त्यावेळी आम्ही तिघंच असायचो. सो माझी जी बिल्डिंग आहे ना ती फुल सिक्युअर आहे, फुल सिक्युअर म्हणजे माझ्या अप्रुव्हलशिवाय कोणी, म्हणजे ॲप असतं तुम्हाला माहिती आहे, त्या अप्रुव्हलशिवाय कोणी वरती येऊ शकत नाही. 5-5 वॉचमन वगैरे असतात, फुल सिक्युअर बिल्डिंग आहे. स्टील मला ना रात्री झोपेचा खूप प्रॉब्लेम व्हायला लागला इकडे मी जेव्हा शिफ्ट झाले त्यावेळेला, कारण आधी मी जिथे राहत होते तिथं मी भावकीमध्ये राहायचे, माझी भावकी होती तिथे, आणि इकडे आल्यानंतर मला प्रॉब्लेम व्हायला लागला माझ्या झोपेचा आणि म्हणून आम्ही डिसाईड केलं की आपण नवाबला आणूयात. सो नवाब ही माझी आवड नाही आहे, नवाब ही माझी सेफ्टी आहे, तर सेफ्टीसाठी मी घेतलं आहे. आता तुम्ही म्हणाल की नवाब हा इतका क्यूट दिसतो आणि मग तो काय तुम्हाला त्याच्याकडून काय तुम्हाला सेफ्टी मिळत असेल वगैरे, तर मी इथे एक स्क्रीनशॉट देते साईडला, किंवा तुम्ही पण सर्च करू शकता की चाव चाव हा जो डॉग आहे तो डेंजरस आहे का. नवाबची जी ब्रीड आहे त्याचं नाव आहे चाव चाव. तर नवाब जरी दिसत असेल गोड क्यूट तरी तो प्रचंड अग्रेसिव्ह आहे. मुळात त्याची जी ब्रीड आहे ती अग्रेसिव्ह आहे. चायनामध्ये जेव्हा ती इन्व्हेंट झाली होती ती याचसाठी झाली होती की प्रोटेक्शनसाठी, पण नंतर नंतर हळूहळू त्यांचं जे हे अग्रेशन जे आहे ते कमी गेलं. युद्धात वापरायचे ते लोकं या कुत्र्यांना, नंतर अग्रेशन कमी होत गेलं आणि काही म्हणजे हाताच्या बोटावर मोजण्याइतपत असतील चाव चाव जे नाही आहेत aggressive, but Nawab is extreme extreme aggressive. माझ्या पूर्ण कॉलनीमध्ये नवाब एकटा असा आहे की ज्याला कोणीही फ्रेंड नाही आहे, कुठल्याही कुत्र्यांशी तो चांगला जाऊन मिळून मिसळून राहत नाही, तो अटॅक करतो. त्यानंतर सुरुवातीला असं व्हायचं ना, वॉकला आम्ही घेऊन जायचो तर तो इतका क्यूट दिसतो, तर लोक यायचे आणि डायरेक्ट जे पेट पॅरेंट नाही आहेत त्यांना बरोबर म्हणजे माहिती नसतं की काय करायला पाहिजे. मी तुम्हाला आज एक सजेस्ट करेन की जर तुम्हाला कुठलंही कुत्रं आवडलं, कितीही क्यूट असू दे, कितीही छोटं असू दे, पहिल्यांदा त्या पॅरेंटला विचारा की हा ॲग्रेसिव्ह आहे का, मी हात लावू शकते का, आणि मगच हात लावा. कारण नवाबच्या बाबतीत असं झालं आहे, लोक येऊन डायरेक्ट पकडायचे त्याला आणि तो एकदम, आणि नवाबचं आणखी एक काय गोष्ट आहे माहिती आहे, तो भुंकत नाही. ते असं असतं ना, जो बादल गरजते है वो बरसते नाही, तशातला प्रकार आहे त्याचा. तो कधीही भुंकत नाही अनटिल अँड अनलेस तुम्ही त्याच्याजवळ येत नाही तोपर्यंत. जेव्हा तुम्ही त्याच्या आवाक्यात याल त्यावेळी तो डायरेक्ट तुम्हाला पकडतो. सो हा त्याचा प्रॉब्लेम आहे.
अग्रेशन त्याच्यात असं भरभरून आहे. त्याचं फक्त एकाच डॉगशी पटतं, ते म्हणजे सिम्बा, माझ्या भावाचा जो डॉग आहे तो. त्याच्याशी तो छान एकदम, म्हणजे ते दोघं एकत्र असतात. इकडे जेव्हा सिम्बा येतो त्यावेळेला आम्ही बाहेर जातो 2-2 तास, तर त्यावेळेला पण ते एकत्र असतात. सो नवाब जो आहे तो खूप ॲग्रेसिव्ह ब्रीड आहे. प्लस मी तुम्हाला सांगते, त्याचे जे वेट आहेत, डॉक्टर आहेत त्याचे, ते सुद्धा त्याला नाही हे करू शकत, म्हणजे ट्रीट करू शकत. त्यांना इंजेक्शन वगैरे द्यायचं असेल तर आम्हाला दोघा तिघांना त्याला पकडावं लागतं आणि इंजेक्शन वगैरे देऊन झाल्यानंतर पण त्याचं ते अग्रेशन कमी व्हायला ऑलमोस्ट 5 ते 7 मिनटं जातात. सो लायनपासून बनवलेली ब्रीड आहे ती, त्यामुळे तशीच आहे. आणि माहिती नाही, बऱ्यापैकी चावचाव जे आहेत ते आहेत थोडे सॉफ्ट, पण नवाबचं माहिती नाही. आता आमच्या बाबतीत तसं ॲग्रेशन नाही आहे, कारण या कुत्र्यांची एक क्वालिटीच आहे ती की ते प्रचंड आपल्या मालकाशी कनेक्टेड असतात, प्रचंड लॉयल असतात. तरी पण माझ्या डॉक्टरनी एक सांगितलं, नवाबच्या डॉक्टरनी, की एका चावचानं त्याच्या मालकाला पण चावलं आहे, तर माहीत नाही. तर नवाब ही एक सेफ्टी आहे, आवड नाही. मला कुत्रे आवडतात, पण इतकं पण नाही की मी माझं स्वतःचे हाल करून घेऊन येईन. सेफ्टीसाठी तो आहे. Okay, got it. मला वाटतं खूप जास्त बोललो आहे आपण नवाबबद्दल. आणखी एक गोष्ट मला इथं क्लिअर करायला आवडेल की तो ना Blessing आहे माझ्यासाठी. मला जर 10-15 मिनटं अचानक काही प्रॉब्लेम झाला, काही काम आलं जिथं मला जावं लागतं आहे आणि माझी मुलं घरातच आहेत, तसं बघायला गेलं तर दोघं पण लहान आहेत, पण मी 10-15 मिनटं जर मला जायचं असेल तर मी नवाबच्या भरोशावर मी जाऊन येऊ शकते. मी जर नवाबला सांगितलं, नवाब वीरू आणि अकिराला बेडवरून खाली येऊ द्यायचं नाही, तर तो बेडवरून खाली येऊच देणार नाही, दरवाजा ओपनच करू देणार नाही. सो तो एक Blessing आहे माझ्यासाठी. तो मलाच प्रोटेक्ट करत नाही, तर माझ्या मुलांना पण खूप चांगल्या पद्धतीने प्रोटेक्ट करतो. आणि मी थोडीशी इमोशनल होती आता हे सांगताना, पण येस, तो म्हणजे Blessing आहे आमच्या आयुष्यातला, तो Blessing आहे. Okay, back to the point. आपण आता माझं सगळं आवरलेलं आहे आता आणि अकिराची ना डॉल बनवायची आहे. आता अकिरा जेव्हा पोद्दारमध्ये होती ना, तर हे सगळं असायचं, पण हे सगळं टीचर करायचे, आमच्यापर्यंत काही यायचं नाही. पण आता नवीन स्कूलमध्ये ना सगळं आम्हाला करायला लागतं आहे. स्कूल स्टार्ट झाल्यापासून आज काय हे करा, उद्या काय ते करा. मला वाटतं मी तुम्हाला सांगितलं आहे, परत एकदा मी रिपीट करते हे, असं मला वाटतं आहे, मी विसरली ॲक्च्युली. तर आज बनवून द्यायची आहे डॉल. डॉल पण कशी बनवून द्यायची आहे, तर ते आईस्क्रीमचे स्टिक्स असतात ना, त्याची डॉल बनवून द्यायची आहे. त्यांना केस लावायचे ते काय बोलतात लोकरीचे आणि ते सगळं. मी तसला काय प्रकार केला नाही. 2 आईस्क्रीमच्या कांड्या आणल्या त्या आणि एक सरळ डॉल आणली, तिला तोडलं, मुंडकं काढलं, ते त्याच्यावर जोडलं. अभिषेकला म्हटलं तिचाच ड्रेस काढून त्या आईस्क्रीमच्या कांड्यांना घाल आणि ते घेऊन जाते. बापरे, किती हे इरिटेटिंग आहे म्हणजे. आणि जिचं आहे ना, जिचं हे सगळं करायचं आहे डॉल बिल, ती बसली तिथं सोफ्यावर स्वतःचं होमवर्क पूर्ण करत. म्हणजे टीचरना पण ही गोष्ट माहिती आहे, स्कूलला पण ही गोष्ट माहिती आहे की हे सगळं ही मुलं नाहीत करू शकत, हे सगळं पॅरेंट करून देतात, तर तुम्ही का करता यार? मी खरंच आता PTM आहे तिची सॅटर्डेला, तर PTMमध्ये मी ही गोष्ट मांडणार आहे. जर या गोष्टींना जर हे नाही आहे ना, मार्क्स नाही आहेत ना, तर नका तुम्ही जबरदस्ती करू आम्हाला, कारण एंड ऑफ the day ते आम्हाला करावं लागतं. सगळं आवरलं होतं, अर्धा तास त्यात घालवायला लागला मला. तरी माझं नशीब चांगलं की अभिषेक खूप छान ह्या सगळ्या गोष्टी करतो, पण तो नसेल तेव्हा, त्याचं सीझन असेल त्यावेळी काय हालत होणार आहे माझी काय माहिती. त्यानंतर आता मी इथे टिफिन भरून घेते आहे मुलांचा. अकिराला 2 टिफिन द्यावे लागतात, वीरूला एकच टिफिन द्यायचा असतो. मागाशी मी नवाबबद्दल बोलताना मी एअर फ्रायरला ते पटॅटो आणि बीटरूटची अशी टिक्की टाईप काहीतरी बनवलं होतं. रोज फ्रूट्स द्यायला पण मुलं कंटाळतात, रोज तेच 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 खाऊन, म्हणून काहीतरी वेगळं द्यायची इच्छा होते. सो हे जरा स्कूलचं जास्तच नाटक आहे. आता हे स्कूलचं नाटक म्हणण्यापेक्षा आपल्या मुलांना च्या भुकेसाठी आहे ते, कारण त्यांना भूक लागते. आता वीरूला काही लागत नाही कारण त्याचं स्कूल आवर्स कमी आहेत, पण अकिराचे जास्त आहेत, तर तिला भूक लागते ऑब्व्हियसली, तर म्हणून ते आहे. पण अगेन असं आहे ना की कंपल्शन आहे यार फार, की हेच द्या तेच द्या, हेल्दीच दिलं पाहिजे, बाहेरचं द्यायचंच नाही. आपल्या वेळी बघा ना, मला काल एक कमेंट पण आली होती की यांचं खूप नाटक असतं म्हणून. आपल्या वेळेला कसं होतं, म्हणजे बिस्किट दिले काय दिलं तरी चालायचं. आता पण देतात पॅरेंट्स बरेच आहेत ना, देतात. अकिरा मला सांगते मम्मा त्यांना बॉर्बन बिस्किट आणलेलं मला पण दे ना. पण अगेन तेच होतं ना की अरे यार, सगळे जर माझ्या मुलींना आज बॉर्बॉन नेलं आणि कुणीच आणलं नसेल तर त्या दुसऱ्यांच्या मुलांना वाटेल ना, जसं आज अकिराला वाटलं की मम्मा मला बॉर्बन बिस्किट दे, तसं दुसऱ्याच्या मुलांना वाटलं नाही पाहिजे की दुसऱ्याचा डबा बघून की त्यानं ते आणलं तर मला ते अनहेल्दी खायचं आहे आणि मला का असं टिफिनमध्ये दिलं आहे. म्हणून मी अकिराला ना म्हणजे असं बाहेरचं द्यायचं टाळते. एखादा दिवस अगदीच खूप गडबड झाली काय झाली तर ऑप्शन नाही आहे, तेव्हा मी देईनच. बट माझा हा प्रयत्न असतो की तुमचा मुलगा अनहेल्दी खातोय, ती तुमची चॉईस आहे, म्हणजे माझी चॉईस आहे की मला त्याला बिस्किट द्यायचं आहे किंवा नाही द्यायचं आहे, जे पण काय. पण त्या मुलाचं बघून जो मुलगा हेल्दी आणतोय त्याला बट ऑब्व्हियसली त्याला इच्छा होणार ना त्या मुलाचा डबा खायची किंवा ते बिस्किट खायची, आणि तो जाऊन घरी हट्ट करणार. म्हणून दुसऱ्यांच्या मुलासाठी तुम्ही तुमच्या मुलांना जे रूल्स आहेत ते फॉलो करायला लावा असं मला वाटतंय. त्यानंतर मग टिफिन वगैरे भरून झाला, हे सगळं मी मगाशी एअर फ्रायरमध्ये करून ठेवलेलं. ते एक माझं नशीब एवढं चांगलं आहे ना की मी टेक्नॉलॉजी जी आहे त्याचा चांगला उपयोग करून घेतला आहे, एअर फ्रायर वगैरे घेतलेला आहे. ओके, आता मला कमेंटमध्ये ना तुम्ही सगळ्यांनी बऱ्याच जणांनी सांगितलं की चपाती भाजीला बाई लाव, तर माझ्या घरामध्ये खाण्याच्या कुठल्याही गोष्टीला मी बाई लावू शकत नाही, तो ऑप्शनच नाही आहे, कारण कोणी जेवणारच नाही, म्हणजे नाही चालत त्यांना बाहेरच्या कुणाच्या हातचं, तर तो स्वयंपाक मलाच करायला लागणार. आणि मजा पण ही आहे ना, काय म्हणजे त्या बाईला करायला लावू मी, चपात्याला जर बाई लावली तर तिला काय करायला लावणार. माझ्याकडे 3 चपात्या होतात. अभिषेक आहे राईस डाएटवर, त्यामुळे तो महिनाभर राईस आणि हेच खातो, भाजी वगैरे, आणि त्यातले 2 दिवस त्यानंतर तो चपाती खातो आणि परत राईस खातो. तर तो आहे राईस डाएटवर. आणि अकिराची एक, विरूची एक, माझी एक. सकाळच्या 3 चपात्या, रात्रीच्या 2 चपात्या. रात्री मी पण नाही चपाती खात. मग ह्याच्यासाठी कुठल्या बाईला लावू आणि कशाला लावू असं मला वाटतं. त्यामुळं म्हटलं जाऊ दे. आता मी सांगेन तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये. मी आता नवाबच्या नादामध्ये ना ह्या कमेंट्सबद्दल बोलायचं सगळं विसरून गेले. एनिवेज, तर ना मग मी गेले अकिरा युधवीरला सोडायला आणि पाऊस नव्हता, मग रेनकोट वगैरे काही घ्यायची गरज नाही वाटलं आणि गेले तशीच. जसं त्यांना सोडलं ते धो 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 पाऊस आला आणि पाऊस थांबतच नाही. मी अर्धा तास थांबले आणि मजा अशी झाली की अभिषेक नवाबला घेऊन गेला होता आणि त्यांना त्याची चावी नेली नव्हती आणि तो खाली अडकला होता लॉबीमध्ये. त्यामुळे म्हटलं चला जाऊया आपण घरी. मी माझ्या शॉर्टमध्ये पण हे बोलली आहे, मी ना भिजत आले, खूप मस्त मनसोक्त पावसात आज भिजले. तर बऱ्याचदा कसं होतं, जेव्हा मी जाते ना भिजत भिजत, त्यावेळी असं होतं की अरे यार घरी पोचायचं आहे, हे काय मी भिजतीये, आणि मग घरी गेल्यानंतर ते सगळं चिकचिक ओलं होणार, मी बेडरूममध्ये जाऊन चेंज करेपर्यंत सगळं ते परत पुसा, असे 100 विचार माझ्या डोक्यात असतात. पण आज मी विचार केला मी एकटीच आहे, माझ्याकडे कोणीच नाही. मोबाईल बॅग जी होती ती डिक्कीमध्ये टाकलेली, भिजायचं तर मजा घेऊया ना. आणि मी इतकी मजा करत आले ना, खूप मस्त वाटलं मला. आणि जशी मी घरी आली तसं आली काय, जशी मी घरी आले तसं अभिषेकने म्हणजे बघितलं लॉबीतून मला, तो मला बोलतो अरे अरे बिचारी, तो म्हणजे सांत्वन करायच्या ह्याच्यामध्ये. मी म्हटलं नाही अरे मी खूप मजा केली. मग त्याला पण छान वाटलं की चला बायको अशी पण मजा वगैरे करू शकते. तर मला तुम्हाला शॉर्टमध्ये पण सांगितलं, इथं पण मी सांगते की मजा घेत जा, कसं का असेना, काहीही असेना, पण तो जो आपला रोड आहे त्या रोडवरून आपल्या मजा म्हणजे आयुष्याच्या रोडवरून मजा करत जा. कारण एंड ऑफ the day माहीत नाही आपल्याला काय आपल्याला मिळणार आहे, रिझल्ट काय असणार आहे. तर मजा घ्या आयुष्याची, हेच मला यातून सांगायचं आहे. पण त्यानंतर ना घरी आले आणि वाजायला लागली थंडी, इतकी थंडी वाजायला लागली की म्हटलं सगळं जाऊ दे. आणि सगळं आवरलेलं पण होतं, म्हटलं आज जरा एका तास 2 तास विश्रांती घेऊया. मस्त सिरियल बघत पांघरून घेऊन पडले होते गरम गरम एकदम कोझी वातावरण करून. आणि तरी येस, हा होता आजचा व्लॉग. आणि कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. मला पुढचं पण शूट करायचं होतं पण ठीक आहे, नाही करू शकले आणि हा सफिशियंट व्लॉग आहे. तुम्हाला आता भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.